मंडळी दोन मित्र बोलत असतात. एक म्हणतो चल भाई मूवी देखने चलते, दुसरा म्हणतो कौन सी मूवी. त्यावर पहिला म्हणतो अरे तू चल तो सही, पुरानी मूवी है, फिर एक बार रिलीज हुई है. मित्र म्हणतो अच्छी तो है ना. तो दुसरा म्हणतो बहुत अच्छी है, देख ले अच्छा लगेगा. असं म्हणत ते सगळेजण पिक्चर बघायला थिएटरमध्ये जातात. पिक्चरचा शेवट होतो तेव्हा गेलेल्या ग्रुपमधले सगळे कार्यकर्ते ढसाढसा रडत असतात. ही अशी रील तुम्ही इंस्टाग्रामवर आजकाल नक्की बघितली असेल. भले व्हिडिओमध्ये चेहरे वेगळे असतील पण यातला पिक्चर आणि शेवटी ढसाढसा रडणं हे मात्र सेम असेल. हे असे ग्रुप करून पोरं पोरी बघायला जात आहेत तो पिक्चर म्हणजे Laila Majnu. Laila Majnu काय आत्ताचा पिक्चर नाहीये, तो प्रदर्शित झाला होता दोन हजार अठराला, पण तो आता पुन्हा एकदा प्रदर्शित केला जातोय आणि लोक त्याला भरभरून प्रतिसाद सुद्धा देत आहेत. मग फक्त लैला मजनूच का? तर नाही, यासारखे अजून सुद्धा काही सिनेमे पुन्हा प्रदर्शित केले जात आहेत. यातले बरेच सिनेमे दहा दहा पंधरा पंधरा वर्षापूर्वी रिलीज झालेले आहेत, पण तरी सुद्धा आता नव्यानं ते पुन्हा प्रदर्शित केले जात आहेत. तर मग कोणते आहेत ते चित्रपट आणि काय कारण आहे की या चित्रपटांना पुन्हा एकदा प्रदर्शित करण्यात येते, हेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, असे जुने चित्रपट पुन्हा एकदा रिलीज करण्याची सुरुवात झाली खरं तर टॉलिवूडमध्ये. दोन हजार सहामध्ये प्रदर्शित झालेला महेश बाबूचा पोकिरी सिनेमा दोन हजार बावीसमध्ये त्याच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा प्रदर्शित केला गेला. दोन्ही वेळेस या चित्रपटानं मोठं यश मिळवलं आणि मग त्यानंतर असे अनेक चित्रपट rerelease होऊ लागले. बाहुबलीला मिळालेल्या अफाट यशानंतर प्रभासचे सुद्धा रेबेल, बिल्ला, वर्षम हे चित्रपट पुन्हा रिलीज केले गेले. या री रिलीजमधून या चित्रपटांनी तगडी कमाई सुद्धा केली आणि मग आता तोच ट्रेंड bollywood सुद्धा लागू करते. तर मग सुरुवातीला bollywood चे पुन्हा प्रदर्शित झालेले आणि पुढे रिलीज होणारे सिनेमे कोणते आहेत ते पाहूया. हिंदी चित्रपटसृष्टीतील एक मैलाचा दगड मानला जातो तो म्हणजे शोले सिनेमा. हाच शोले थ्री डी इफेक्ट्स देऊन दोन हजार चौदामध्ये पुन्हा एकदा प्रदर्शित करण्यात आला आणि तेव्हा तब्बल दहा कोटी रुपयांची कमाई या सिनेमानं केली आणि तिथून पुढं मग असे चित्रपट येऊच लागले. आता दोन हजार चोवीसमध्ये असे बरेच चित्रपट पुन्हा प्रदर्शित झालेत. सुरुवात झाली दोन हजार चोवीसच्या जानेवारीमधून. जानेवारीमध्ये किंग ऑफ रोमांस असणाऱ्या शाहरुख खानचे तीन चित्रपट यशराज फिल्म्सने पुन्हा प्रदर्शित केले. चक दे इंडिया, दिल तो पागल है आणि आयकॉनिक असणारा डी डी एल जे असे शाहरुखचे गाजलेले तीन सिनेमा नोस्टाल्जिया फिल्म फेस्टिवल या टॅग खाली पुन्हा एकदा प्रदर्शित करण्यात आले. त्यानंतर व्हॅलेंटाईनच्या आठवड्यात ये जवानी है दिवानी आणि जब we met हे दोन प्रेमावर आधारित असणारे सिनेमे रिलीज केले गेले. या दोन सिनेमानंतर पुन्हा प्रदर्शित झालेला पुढचा सिनेमा म्हणजे रणबीर कपूरचा मास्टरपीस समजला जाणारा रॉकस्टार. इम्तियाज अली यांचा रॉकस्टार हा चित्रपट दोन हजार अकरामध्ये प्रदर्शित झाला होता, पण आज सुद्धा यातली गाणी, यातले सीन्स चाहत्यांना भुरळ पाडत असतात आणि म्हणूनच पुन्हा एकदा तोच फील चाहत्यांना देण्यासाठी हा चित्रपट परत एकदा प्रदर्शित करण्यात आला. आणि आता ऑगस्ट महिन्यात हम आपके है कौन, Laila Majnu हे दोन सिनेमे rerelease करण्यात आलेत. मंडळी, या ट्रेंडमध्ये गाजलेला सगळ्यात मोठा चित्रपट म्हणजे Laila Majnu.
अविनाश तिवारी आणि ॲनिमल चित्रपटामधून प्रसिद्ध झालेली तृप्ती डिमरी या दोघांचा दोन हजार अठरामध्ये आलेला हा सिनेमा. या सिनेमानं त्यावेळी बॉक्स ऑफिसवर कमाई केली नाही, पण या चित्रपटाचं कथानक, या चित्रपटामधील कलाकारांचा अभिनय यामुळे या चित्रपटाचं खूप कौतुक झालं आणि त्यामुळंच हा चित्रपट पुन्हा एकदा प्रदर्शित केला गेलाय. आणि आता तीस ऑगस्टला असेच काही धमाकेदार चित्रपट बॉक्स ऑफिसवरती रिलीज होणार आहेत. त्यातला पहिला चित्रपट आहे रहना है तेरे दिल में. तेवीस वर्षांनंतर हा चित्रपट पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. दोन हजार एक मध्ये प्रदर्शित झालेला हा सिनेमा सुरुवातीला फ्लॉप मानला गेला, पण नंतर त्याला प्रेक्षकांनी इतकं उचलून धरलं की बोलूच नका. आपल्या लाडक्या maddyनं गायलेलं sach keh raha hai deewana हे गाणं ऐकलं की आज सुद्धा पोरांच्या डोळ्यात पाणी येतं. तोच आपला maddy आपल्याला पुन्हा एकदा भेटायला येतोय. यानंतर रिलीज होणारा पुढचा सिनेमा म्हणजे tumbbad. शेवटपर्यंत प्रेक्षकांना सीटवर बसायला भाग पाडणारा हा सिनेमा दोन हजार अठरामध्ये रिलीज झाला होता. I am D बीनं या सिनेमाला आठ पॉईंट दोन इतकं तगडं रेटिंग दिलंय. यावरूनच सिनेमाचा दर्जा काय असेल याचा अंदाज तुम्ही लावू शकता. हाच सिनेमा आता तीस ऑगस्टपासून पुन्हा एकदा आपल्याला पाहता येणार आहे. आणि याच री-रिलीजच्या दुनियेतील पुढचा मोठा सिनेमा म्हणजे दी अनुराग कश्यप यांचा Gangs Of Wasseypur. सबका बदला लेने वापस आ गया तेरा फैजल अशा कॅप्शनसह दिग्दर्शक अनुराग कश्यप यांनी आपला हा सिनेमा पुन्हा एकदा आपल्या भेटीला येत असल्याचं सांगितले. त्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त मीम्स देणारी आपली वासेपूरची टोळी पुन्हा एकदा लफडा करायला तयार आहे. पण मंडळी, असे सिनेमे पुन्हा प्रदर्शित का केले जात आहेत? तर यातलं पहिलं कारण म्हणजे आपल्याला जुन्या आठवणींमध्ये परत नेणं. असे चित्रपट पाहताना आपल्याला नॉस्टॅल्जिया फील होतो. चित्रपटाच्या स्ट्रॉंग इमोशन्समुळं आपल्याला आपल्या आठवणी पुन्हा एकदा जागृत करता येतात आणि यासाठीच केलेला हा छोटासा प्रयत्न. यानंतरचं कारण म्हणजे नव्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं. म्हणजे यातले बरेच चित्रपट दहा पंधरा वर्षापूर्वींचे आहेत, त्यामुळं सध्याच्या जेनझी जनरेशनपर्यंत हे चित्रपट पोहोचवावेत हा त्यामागचा दुसरा मोठा हेतू. पुढचं कारण म्हणजे या पिढीसमोर एक अत्युच्च दर्जाचं कथानक सांगणं, संवाद देणं, अभिनय आणि संगीत आणून ठेवणं. ओल्ड is gold म्हणतात ना, तसंच या सुवर्ण कलाकृतींना आत्ताच्या पिढीपर्यंत पोहोचणं हा यामागचा एक मोठा हेतू. आणि पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आधीपासूनच प्रेक्षकांच्या मनात ब्लॉकबस्टर ठरलेल्या या चित्रपटांच्या माध्यमातून पुन्हा एकदा कमाई करणं. याच सगळ्या हेतूंनी हे सिनेमे पुन्हा एकदा बॉक्स ऑफिसवर आणले जात आहेत. मंडळी, कारण काही का असेनात, पण आपल्याला पुन्हा एकदा हे लिजेंडरी सिनेमा पाहता येणार आहेत हेच आपल्यासाठी मोठी आनंदाची गोष्ट आहे. आता हे सिनेमे तुम्हाला कुठे पाहता येतील याची यादीसुद्धा ज्या त्या मूव्हीजच्या निर्मात्यांनी सादर केली. मग मंडळी, तुम्ही यातला कोणता चित्रपट बघायला जाणार आहात आणि अजून असे कोणकोणते चित्रपट rerelease केले पाहिजेत याबद्दलची तुमची मतं आम्हाला कॉमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.